शेतकरी मित्रांनो, मी NITIN TORMAL सर्व शेतकरी बांधवांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण सोनवटी शिवारात आहोत. हे हरभराचं टोकन पद्धतीनं शेतकऱ्यांनी नियोजन केलं आहे. बाबासाहेब सोळंकी यांचं नाव आहे. तर आपण या हरभऱ्याचं नियोजन संपूर्णतः ॲडव्हान्स कंपनीच्या माध्यमातून करणार आहोत. पहिल्यापासून शेवटपर्यंत हे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रत्येक स्टेजचे व्हिडिओ दाखवील, कुठल्या स्टेजला काय फवारणी केली होती आणि पिकाची पोझिशन कशी होती. तर आज आपण प्रत्यक्ष पाहणीसाठी आलो आहोत. अजून स्प्रे द्यायचा बाकी आहे. या पहिल्या स्प्रेमध्ये आपण देणार आहोत फ्युजन इमामॅक्टिन बेन्झोएट ॲडव्हान्स कंपनीचे, बुलेट देणार आहोत मेटॅलेक्झिल मेन्कोझेब आणि काजू 40 मिली या प्रमाणात देणार आहोत. सोबत 16-16-12 हे फर्टिस्टार नॅनो टेक्नॉलॉजीवर बनलेलं प्रोडक्ट आपण देणार आहोत स्प्रेमध्ये. तर आपण शेतकऱ्यांना दाखवू शकतो की कसं नियोजन केलेलं आहे. 2 फुटीमध्ये अंतर ठेवलेलं आहे 9 इंचाचं आणि टोकन पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. याला ड्रीपची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून आपण जे काही आपल्याला पुढचे म्हणजे प्रोडक्ट सोडायचे आहेत साईज बनवण्यासाठी, फ्लावरिंग स्टाज वाढवण्यासाठी, तर आपण वेळोवेळी याला सोडणार आहोत. आणि पाण्याचं नियोजन पण पद्धतशीर करणार आहोत. तर अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर 9834104346. यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि इथून पुढं पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पोहोचेल. ठीक आहे, धन्यवाद.